मग कोणाला शिकायचं असलं तर मम्मीकडे या आमच्या घर सारवायला, लगेच शिकवून देईल. देशील ना मम्मी? हा.
देईन.
देशील ना?
हो.
किती रुपये घेशील?
नाही, फुकट. आम्ही पैसे नाही घेत पहिले. म्हणजे पैसे घेतलेले असते की जिंदगी वाढली नसती.
होय काय? जिंदगी वाढते कशी? सारवल्यान.
मग आपण माणुसकी ठेवायची, म्हणजे सगळी माणसं आपल्याशी येतात.
हा, मग सगळ्यांनी माणूस की सारवायला यार.
झपाटा मारी सारखा सारखा. तुझा बाबू नाचून, शी बाबू, नाचून नाचून पाय उठतात.
कुठे आहे पाय उठलं?
हा काय हा? सरबरी सारखं.
एवढूसा शान पुरत?
पुरत.
म्हणून सांगता तू गाय पाल.
काय नको आम्हाला गाय बी.
का?
तू तुझ जा. गायची कुत्री पाळली ती नाही तुला पराक्रम होत थोडी या त्यांना. ती येत नाही घरात, ती गुरा पाहतोय.